कलाकार हा सेन्सिटिव्ह असतो, इमोशनल खूप असतो आणि तो जेव्हा उतरतो ना तो सच्चाईने उतरतो. त्याला ते काय जे करायचं असतं त्याच्यासाठीच उतरतो. politics मध्ये कसं कधीही तुमचे वारे हलू शकतात. मी जेव्हा सुरुवात केली होती तेव्हा मी आपमध्ये, म्हणजे मला तेव्हा इंटरेस्टच नव्हता खरं, पण आपचं तिकीट आलं आणि सगळ्यांनी सांगितलं की तुझ्यात ते गुण आहेत, तू करू शकते, तू कर. मी एकदम शेवटच्या क्षणाला हा म्हटलं होतं आणि मग मी बघितलं तेव्हा तो बघितलं, म्हटलं बाप रे बाप, त्या फर्स्ट टाइम मला ट्रोलला मी समोरासमोर गेले. आज मी जेवढ्या त्याच्याने सांगते ना ट्रोलकडे लक्ष देऊ नका, तेव्हा मी लक्ष दिलं होतं आणि तेव्हा मी भर प्रेसमध्ये रडले होते, कारण इतकं ट्रोलिंग झालं होतं.
हां.
कारण एकतर माझ्या नावाला घेऊन ट्रोलिंग झालं होतं, मी लग्न मुसलमानांबरोबर केलंय म्हणून ट्रोलिंग झालं होतं. सो त्या त्या गोष्टीला बघून म्हटलं अरे बाप रे बाप, politics इतकं सोपं नाहीये, तुला खूप स्ट्रॉंग व्हावं लागणार, तुला आतून तुझ्या हृदयाला इतकं निगरगट्ट बनवावं लागणार आहे, इतकं ते नरम नरम हृदय आहे त्याला एकदम दगडाचं करावं लागणार, तेव्हा तू कर. तिथून बाहेर आली तेव्हा विचार नाही करायचं, आता politics नको, राजकारण बंद. आज मी लग्न झालं, लग्नानंतर इंडस्ट्री आलं, मला जो मिळालेला पार्टनर जो आहे त्यांनी मी जे केलं त्याला सपोर्ट केला, त्यांनी मला थांबवलं नाही आणि त्यांनी सपोर्ट केला, त्याला मी सपोर्ट केला.
हां, मग तेच तोच तर संसार असतो ना.
जेव्हा मी जॉईंट फॅमिलीमध्ये राहिली म्हणून आम्ही एकत्र एकमेकांना सपोर्ट करून आज दोघाही एका मुलाचे आई बाबा आहोत.
हां.
ट्रोलिंग झालं म्हणजे याचा अर्थ तुम्ही खूप हिट आहात.
अच्छा, तुझी पॉझिटिव्हली घेते.
<laughs> मी पॉझिटिव्हली घेते, मी त्या ट्रोलिंगकडे बघतच नाही. तुम्ही जेवढे मेसेजेस वाचाल ना तेवढं तुम्हाला त्रास होतो आणि त्यांना काय उत्तर द्यायची. असं ट्रोलर असतात, ते ट्रोलर ट्रोलर काय आहेत, त्यांना काही काम नाहीये. आणि आजकाल सोशल मीडिया हे डिजिटल मार्केट म्हणजे मोबाईल, हा मोबाईल प्रत्येकाकडे आहे, गरीबात गरीब मुलाकडे आणि श्रीमंत श्रीमंत मुलाकडे, दोघांकडे सगळ्यांकडे काही नसेल चालेल पण मोबाईल आहे.
हां.
आणि मोबाईल हातात असल्यानंतर ते बघणार काय होणार, मग प्रत्येकाची डोकं ज्या पद्धतीने चालतं त्या पद्धतीने ते लोक टाईप करतात. मग त्यांना वाटलं अरे म्हणजे एक असतं, त्याला वाटतं की मला असं मेसेज करायचं, काही एक एक कम्युनिटी असते जी ट्रोलरच असतात. सोशल मीडियावर काही लोकांना असं बनवलं गेलं पण आहे की तुम्ही हे ट्रोलच करायचंय, तुमच्यासाठी हे असं आहे. सो मग त्यांना ते करायला ते त्यांना त्यांना दोन पैसे मिळत असेल कदाचित. मला असं वाटतं की त्या दोन पैशांसाठी तुम्ही ते ट्रोल करताय आणि ट्रोल करताय, तर ते ज्या व्यक्तीसाठी तुम्ही ट्रोल करताय त्या व्यक्तीला तर तुम्ही मोठंच करताय, तुम्ही काही छोटं नाही करत आहेत, ती अजून लोकांपर्यंत पोहोचतेय ना, एक्सपोजर मिळतोय.
हां. हां. एक्सपोजर मिळतो.
बघू नका जे कामं करतात ना, मी तर सरळ म्हणते जे कामं करतात, तुम्हाला मार्केटमध्ये यायचंय, तुम्हाला तुमच्या आतली कला बाहेर दाखवायची आहे, तुम्हाला तुम्हाला जे काही असेल आज रील्स म्हणा किंवा एफ बी म्हणा किंवा तुम्हाला तुमचे काही व्हिडिओज बनवून पाठवायचे असेल, तुम्हाला लोक तुमची नावं ठेवतात ना, ठेवू देत, नावं ठेवणारे ठेवतात, त्याच्यामुळे तुम्ही तुमचं काम बंद नका करू, उलट आणखीन जोमाने या, जसं मी येते.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.